नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या 5 T20 सामन्याचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, सध्या टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहे. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळवली जात आहे. या ट्रॉफीतील 4 सामने पार पडले आहेत. मालिकेत कांगारूचा संघ 2-1ने आघाडी घेऊन पुढे आहे. मेलबर्न कसोटीत भारतीय संघाचा मोठा पराभव झाला. या पराभवामुळे कसोटी चॅम्पियन्स ट्रॉफीचे फायनल खेळण्याची संधी भारताच्या हातून जाण्याची शक्यता आहे. या मालिकेनंतर भारतीय संघ इंग्लंडविरुद्ध 5 T20 सामन्याची मालिका खेळणार आहे. इंग्लंडचा संघ जॉस बटलरच्या नेतृत्वात भारत दौऱ्यावर येत आहे. दुसरीकडे टीम इंडियाची अजून घोषणा झालेली नसली तरी Surya Kumar yadav हा भारतीय संघाचा कर्णधार असणार आहे. 22 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिला T20 सामना हा 22 जानेवारीलाच कोलकातामधील ईडन गार्डनच्या मैदानावर खेळवला जाणार आहे. यानंतर दुसरा सामना हा 25 जानेवारीला चेन्नईच्या मैदानावर होईल. तिसरा T20 सामना 28 जानेवारीला राजकोट येथे खेळवण्यात येणार आहे. चौथा सामना पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर चौथा T20 सामना 31 जानेवारीला पुण्यात खेळला जाणार आहे. मित्रांनो, मालिकेतील पाचवा आणि शेवटचा T20 सामना 2 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे होईल. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील पाचही T20 सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी मित्रांनो, आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.